नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं ITI electrician किंवा वायरमॅन झालेला आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये महापारेषण, महावितरण आणि महानिर्मितीमध्ये जागा निघालेल्या आहेत आणि त्या परीक्षा IBPS पॅटर्ननुसार होणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्या अगोदर आपण अल्टरनेटिंग करंटचे जवळपास 8 व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी ते व्हिडिओ बघितलेले नाहीत ते बघून घ्या, म्हणजे हा व्हिडिओ आज जो घेणार आहोत ते तुम्हाला व्यवस्थित समजते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण RLC series circuit आपण डिटेलमध्ये बघणार आहोत आणि या टॉपिकवरती RLC series सर्किटवरती IBPS पॅटर्ननुसार तुम्हाला जे परीक्षा होणार आहेत तर त्याच्यामध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात हे आपल्याला बघायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे अभ्यास करायचा आहे. हे आपण सगळे टॉपिक्स अशाच पद्धतीनं व्यवस्थित जर अभ्यास केलं तर सिलेक्शन मिळवणं हे काय अवघड काम नाही. ठीक आहे. तर RLC series circuit, RLC series circuit म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आपण R म्हणजे काय रजिस्टर, L म्हणजे काय इंडक्टर, C म्हणजे काय कॅपॅसिटर, हे तीन कंपोनंट कसे कनेक्ट केलेले आहेत सिरीज. सिरीज म्हणजे काय, एखाद्या सर्किटमधून जर आपण करंट फ्लो करून बघितलो सर, करंट जर डिव्हाइड होत नसेल, वेगवेगळ्या पाथनी वेगवेगळ्या मार्गाने जर करंट फ्लो होत नसेल तर ते सिरीज सर्किट आहे. आणि एखाद्या सर्किटमधून आपण करंट फ्लो केलो तो वेगवेगळ्या पाथमध्ये डिव्हाइड होत असेल तर तो आहे पॅरलल सर्किट. त्याच्यानंतर सर्किट म्हणजे काय, सर्किट म्हणजे क्लोज्ड पाथ किंवा त्याला आपण नेटवर्क सुद्धा म्हणू शकतो. ठीक आहे. तर हा झाला RLC series circuit. म्हणजे हे जे तीन कंपोनंट आहेत इथं तुम्हाला सर्किट डायग्राम मध्ये सुद्धा दिसत असेल, रजिस्टर, इंडक्टर, कॅपॅसिटर हे सिरीज मध्ये कनेक्ट केलेले आहेत आणि या सर्किटला आपण सप्लाय व्होल्टेज दिलो. कोणत्याही सर्किटला जर तुम्ही सप्लाय व्होल्टेज दिलात तर त्या सर्किटमधून करंट फ्लो होते. ठीक आहे. मग इथं सप्लाय व्होल्टेज कोणतं दिलं, V equals to Vm sin omega t. ठीक आहे. V equals to V म्हणजे काय आहे व्होल्टेज, Vm म्हणजे काय आहे मॅक्झिमम व्होल्टेज आणि साइन हे सायनोसायडल वेव्हफॉर्म. त्याच्यानंतर ओमेगा म्हणजे काय अँग्युलर फ्रिक्वेन्सी. ओमेगाचा फॉर्म्युला काय आहे 2 पाय एफ. ठीक आहे, 2 पाय कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे, एफ म्हणजे फ्रिक्वेन्सी आणि ह्या ओमेगाचं युनिट काय आहे रेडियन्स पर सेकंद, टी म्हणजे टाइम. हा व्होल्टेज या सर्किटला अप्लाय केलं तर आपण या सर्किटमधनं करंट फ्लो होईल आय. ठीक आहे, I current flow झाला, या सगळ्या कंपोनंट मधून फ्लो होईल, म्हणजेच हा इनकमिंग करंट आहे, हा आउटगोईंग करंट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर व्होल्टेज ड्रॉप अक्रॉस रजिस्टर म्हणजे रजिस्टरच्या अक्रॉस जर व्होल्टेज ड्रॉप काढायचा असेल तर तुम्हाला त्या रजिस्टर मधनं किती करंट फ्लो होतोय हे माहिती पाहिजे आणि तो किती ओहमचा रजिस्टर आहे हे माहित पाहिजे. या दोघाचा गुणाकार केला तर व्होल्टेज ड्रॉप अक्रॉस रजिस्टर तुम्हाला कॅल्क्युलेट करता येते. ठीक आहे. मग त्यानंतर एल, एल म्हणजे काय? इंडक्टर. आणि व्हीएल म्हणजे काय? Voltage drop across inductor. Voltage drop across inductor जर काढायचा असेल तर या इंडक्टर मधून फ्लो होणारा करंट माहिती पाहिजे. म्हणजे रजिस्टर मधून जेवढा करंट फ्लो होतोय तेवढाच इंडक्टर मधून फ्लो होणार आहे, कारण कोणतं सर्किट आहे? सिरीज सर्किट आहे. सिरीज सर्किटमध्ये करंट सेम, ठीक आहे, व्होल्टेज डिफरंट आणि पॅरलल सर्किटमध्ये करंट डिफरंट, व्होल्टेज सेम. हा सुद्धा एक बेसिक पॉइंट आहे, हा लक्षात ठेवा. त्याच्यानंतर व्होल्टेज ड्रॉप अक्रॉस इंडक्टर जर काढायचा असेल तर I into XL. XL काय आहे? Inductive reactance. XL काय आहे? Inductive reactance. हा इंडक्टिव्ह रिॲक्टन्सचा फॉर्म्युला काय आहे? 2 पाय एफ. एफ काय आहे? फ्रिक्वेन्सी. ठीक आहे, 2 पाय एफ एल. ठीक आहे, 2 पाय एफ एल. एल म्हणजे इंडक्टन्स. ठीक आहे, आणि हे 2 पाय कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे. आणि हे मेजर कशामध्ये करतो? ओहम मध्ये. ठीक आहे, ओहम मध्ये मेजर करतो. हा झाला व्होल्टेज ड्रॉप अक्रॉस इंडक्टर. ठीक आहे, आणि व्होल्टेज ड्रॉप अक्रॉस कॅपॅसिटर काढायचा असेल व्हीसी, तर ह्याच्यामधून फ्लो होणारा करंट आणि एक्सी ची व्हॅल्यू माहिती पाहिजे. एक्सी म्हणजे काय? एक्सी म्हणजे कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स. त्याचा फॉर्म्युला काय आहे? 1 upon 2 pi FC. 2 pi constant आहे. एफ म्हणजे फ्रिक्वेन्सी, सी म्हणजे कॅपॅसिटन्स. कॅपॅसिटन्स आपण फॅरेडमध्ये मेजर करतो, फ्रिक्वेन्सी आपण हर्ट्समध्ये मेजर करतो. ठीक आहे, आणि एक्सीचं युनिट सुद्धा ओहमच आहे. ठीक आहे, हे ओहम. तर हा झाला voltage across capacitor, voltage drop across capacitor. ठीक आहे, या सगळ्या व्हॅल्यू झाल्या. मग आता सगळ्यात मेन म्हणजे या RLC series सर्किटमध्ये तीन कंडिशन्स आहेत. ठीक आहे, जेव्हा XL equals to XC असेल किंवा XL greater than XC असेल किंवा XC greater than XL असेल. म्हणजेच काय, जर XC ची व्हॅल्यू आणि XL ची व्हॅल्यू बरोबर असेल तर तेव्हा झेडचा फॉर्म्युला वेगळा येतो. XL ची व्हॅल्यू XC पेक्षा जास्त आहे तेव्हा वेगळा फॉर्म्युला येतो आणि XC ची व्हॅल्यू XL पेक्षा जास्त आहे तेव्हा वेगळा फॉर्म्युला येतो. ठीक आहे, म्हणजे तीन पॅरामीटर आपल्याला इथं सगळ्यात अत्यंत महत्वाचे आहेत. ठीक आहे, आता पहिल्यांदा बघूया आपण, जेव्हा XL आणि XC म्हणजे inductive reactance is equals to capacitive reactance असेल तेव्हा ह्या ठिकाणी बघा, मेन असं जर असेल तर ह्या ठिकाणी झेडचा जो फॉर्म्युला आहे, झेड इक्वल्स टू काय फॉर्म्युला येतो? Under root of R square XL minus XC whole square. ठीक आहे, या दोघांची व्हॅल्यू जर बरोबर असेल तर ह्या ठिकाणी बघा, ह्याची समजा व्हॅल्यू 20 आहे आणि ह्याची व्हॅल्यू 20 आहे. 20 मायनस 20 काय येणार आहे? झिरो. म्हणजे हे टोटल टर्म काय होऊन जाणार आहे? झिरो. म्हणजे झेड इक्वल्स टू काय राहणार आहे रे या ठिकाणी? रूटमध्ये आर स्क्वेअर, कारण हे सगळं टर्म काय होऊन गेली? झिरो झाली, राईट? झिरो टर्म झाली. मग हे रूट आणि स्क्वेअर काय होते? कॅन्सल होते. म्हणजे झेड इक्वल्स टू काय मिळते आपल्याला? आर. केव्हा? XL equals to XC असेल तर. ठीक आहे, मग दुसरा जो फॉर्म्युला आहे, सेकंड फॉर्म्युला, जेव्हा XL greater than XC असेल, म्हणजे XL ची व्हॅल्यू XC पेक्षा जास्त असेल तर काय येईल रे? Z equals to root R square plus XL minus XC whole square. ठीक आहे, असा हा झेडचा फॉर्म्युला येतो. मग XL ची व्हॅल्यू ठेवायची, जास्त आहे, XC ची व्हॅल्यू ठेवायची, त्या दोघांचं वजाबाकी करायची आणि जे काही वजाबाकी येते त्याचा स्क्वेअर करायचा. इथं R ची व्हॅल्यू जी दिलेली आहे त्याचा स्क्वेअर करायचा, झेडची व्हॅल्यू तुम्हाला मिळेल. ठीक आहे, आणि जे थर्ड कंडिशन आहे याच्यामध्ये, थर्ड कंडिशन, ठीक आहे, XC greater than XL, म्हणजे XC ची व्हॅल्यू XL पेक्षा जास्त, म्हणजे कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्सची व्हॅल्यू इंडक्टिव्ह रिॲक्टन्स पेक्षा जास्त. मग तेव्हा काय फॉर्म्युला येईल? Z equals to under root of R square. J value मोठी आहे त्याच्यामधून छोटी व्हॅल्यू काय करायचं? मायनस करायचं, म्हणजे XC minus XL whole square करा. ठीक आहे, XC ची व्हॅल्यू जी प्रॉब्लेम मध्ये तुम्हाला देईल ती व्हॅल्यू इथं ठेवायची, XL ची व्हॅल्यू ठेवायची, या दोघांची वजाबाकी करायचं, वजाबाकीचं जे आन्सर आलंय त्याचा वर्ग करायचा. ठीक आहे, R चा वर्ग करायचा आणि रूट मध्ये जे व्हॅल्यू आहेत ते कॅल्क्युलेट करायचं, म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीनं झेडची व्हॅल्यू RLC series circuit साठी काढता येते. ठीक आहे, तर हे झालं या ठिकाणी RLC series circuit. मग तुम्हाला असा जर IBPS पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये असा प्रश्न आला समजा RLC series circuit साठी पॉवर फॅक्टर काढण्यासाठी कोणता फॉर्म्युला आपण यूज करतो, ठीक आहे, किंवा RLC सर्किटमध्ये पॉवर फॅक्टर जर कॅल्क्युलेट करायचा असेल तर कोणता फॉर्म्युला यूज करतो? Cos phi equals to R by Z हा फॉर्म्युला यूज करायचा. ठीक आहे, आणि जर करंट कॅल्क्युलेट करायचा असेल, तर I equals to V by Z हा फॉर्म्युला यूज करायचा. ठीक आहे, इथं वेगवेगळ्या कंडिशनला झेडचे व्हॅल्यूज आलेले आहेत आपल्याला, त्या झेडच्या व्हॅल्यू इथं ठेवायच्या, म्हणजे तुम्हाला आन्सर कॅल्क्युलेट करता येते. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्ही जे <clears throat> आपण अल्टरनेटिंग करंट हा <clears throat> topic study करत आहोत, ठीक आहे, बघा आपण आतापर्यंत जवळपास 8 व्हिडिओ झालेले आहेत त्याचे. ठीक आहे, तर आपण <clears throat> pure resistive circuit, pure inductive circuit, pure capacitive circuit, RL series circuit, RC series circuit, RLC series circuit हे इतके पार्ट्स म्हणजे टोटल मेन जे आहेत 6 सर्किट्स आणि त्याचे जे बेसिक इंट्रोडक्शनचे 2 व्हिडिओ असे 8 व्हिडिओ आपले झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी ते बघितलेलं नाही ते बघून घ्या. आणि मेन म्हणजे आता याच्या समोरचा जो पार्ट आहे तो पॅरलल सर्किट्स आहेत. RL parallel circuit, RC parallel circuit, RLC parallel circuit हे आपल्याला डिटेलमध्ये स्टडी करायचे आहेत. त्या टॉपिकवरती सुद्धा प्रश्न येऊ शकतो आणि कशा पद्धतीने प्रश्न येणार आहेत ते आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो मेन म्हणजे प्रामाणिकपणे जर अभ्यास केलात तुम्ही, ठीक आहे, तर तुम्हाला 100% सिलेक्शन मिळते. ठीक आहे, एखाद्या वेळेस तुमची गर्लफ्रेंड तुम्हाला धोका देऊ शकते, ठीक आहे, तुमचा मित्र तुम्हाला धोका देऊ शकतो, एखाद्याची मैत्रीण धोका देऊ शकते, पण तुमची मेहनत, परिश्रम, अभ्यास हे तुम्हाला कधीच धोका देत नाही. ठीक आहे, तुम्ही जर प्रामाणिकपणे अभ्यास केलात तर 100% तुम्हाला सिलेक्शन मिळणार आहे आणि 100% तुम्ही महावितरण किंवा महापारेषण किंवा महानिर्मितीमध्ये लागणार आहात. तर हे होतं आपलं RLC series circuit. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ह्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये दोन लिंक दिलेले आहेत, एक आहे टेलिग्रामची आणि दुसरी आहे व्हॉट्सअप ग्रुपची. त्या दोन्ही लिंकवरती क्लिक करून दोन्ही ग्रुप जॉईन करून घ्या. आणि आपण तुमच्यासाठी एक खास सबस्क्रिप्शन प्लॅन आपण यूट्यूबवरती ठेवलेला आहे अतिशय कमी फीसमध्ये 199मध्ये. जे विद्यार्थी महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हे 199 रुपयेमध्ये तुम्हाला सगळं कंटेंट, जे परीक्षेला लागणारं कंटेंट आहे, जे मटेरियल आहे, जे व्हिडिओ लेक्चर्स आहेत ते सगळे त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. हे तुम्ही घेऊन तुमचा अभ्यास अजून चांगल्या पद्धतीनं करू शकता. थोडा वेळ तुम्हाला मिळालेला आहे, त्या वेळेमध्ये याचा फायदा तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन किंवा ऑनलाईन क्लास जॉईन करायचा आहे तर या ठिकाणी एक मी नंबर लिहितो, त्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज किंवा तुम्ही पर्सनल कॉल करून पूर्ण माहिती ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लासची घेऊ शकता. नंबर आहे 9545219159. या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा, पूर्ण माहिती घ्या. तर मेन म्हणजे हे आपण जे सर्किट्स बघत आहोत ते पूर्ण व्यवस्थित बघा. जे इम्पॉर्टंट पॉईंट मी शिकवत असताना सांगितलेले आहेत ते नोटबुकमध्ये नोट करा. त्याच्यानंतर तुम्हाला मेन म्हणजे आता पुन्हा आपण नेक्स्ट जे व्हिडिओमध्ये पॅरलल सर्किट्स आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.